जाते आता उठून काय करू? ये इकडं.
अ, दीदी, पाय पडू द्या. आता पाय पडू द्या बाई.
सई सई वन घ्या आणि पतीचं नाव सांगून द्या.
काढला का?
अर मला तरी मोबाईल बरं कुठं पाहिजे.
बघू दे.
टाकू ना.
दाखवा दाखवा.
हा, दोघं जण
ए, दाखवा.
तिकडे इकडं तिकडं
तुला
माय स्नॅपचॅट मधून काढा, स्नॅपचॅट मधून चांगलं निघते.
तिकडं तिकडं. आता आवाज आवाज
काय ना म्हण बाई, पाय पडू द्या.
आज माय केसच काढा.
आवाज आवाज आवाज
हा, नंद नंदाच्या पाय पडतेस मोठे ते
हमारे भावाला बहुत
ग
आमच्यापेक्षा.
इम्पॉर्टंट है.
आवाज काढायचा नाही.
हो. पण भास हो, भासी भासीच्या पाया पडायला काशी करीत बसते माणूस.
सॉरी सॉरी, मागं सर.
ए, दीदी जरा.
आवाज.
केसच काढा आधी माझ्या.
हा, तिथं लय
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
हा,
धर.
बस, गपच्या. हा, इकडे बघ, वर बघ.
ते दीदीला राहिले सई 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 वन.
बाई, केसाचं माझ्या टाक पडलाय.
आणि अर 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 हं,
बस करतो.
हा.
मिशीवर बबड्या.
काय आता झालं, उठला उठला.
धरा. हा.
बाप.
तिळगुळ घ्या, कडू कडू बोला.
अन्या अन्या इकडे बघ ना.
अण्णा, अण्णा.
अन्या.
फुल कोणाला द्यावं?
बाबू पोजोय.
सई सई वाण घ्या आणि पतीचं नाव सांगून
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काढू का मग?
द्या. हा, धरा.
तू बी गोड गोड बोला आम्हाला.
अण्णा माझं काढा. हा, तुमच्या मोबाईल मध्ये काढा तुमच्या.
लेकराला. हा, पिल्लाला पाहिजे, पिल्लाला.
तिळगुळ व्हिडिओ चालू आहे.
माझं पण झालं काढायचं. अण्णा,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अण्णा.
तिळगुळ घ्या आणि आत्या खुशीत राहा.
कडू कडू बोला.
बरं काय? तिळगुळ घ्या आणि रोज रोज भांडा.
मामाला जरा तिळगुळ घ्या.
ए, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
किती आहे बरं इथं उन्हात?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म, हम्म, इथं धर, इथं इथं.
नको.
बस.
हा, नाही बोलत ते.
इथं मी शंभर ऊन हा हा हा.
ए, धरा.
ए, सरकार साईडला डिस्टर्ब करू नका, हटा.
आधी आम्हाला तिळगुळ धरा की.
आपण इम्पॉर्टंट.
ए, काढतात, कुठं काढतात?
ए, सरकार.
आज कुठे इम्पॉर्टंट?
मी कुठं काढू देत नाही, जा.
आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, कडू कडू बोला आणि हसू नका.
मामी साईडला
आई माणूस किती शंभर किलो.
मग तिळगुळ घ्या एकदा.
आय मला आय
मला
भाचीला विचारलं लेकीला.
हे का तुझ्याकडे गेले होते की? हे- हे आली ना.
आमचं तिळगुळ घ्या.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
गोड गोड बोला. आयुष्यभर.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
एवढीच एवढी जाणं काय होईल?
हे हे तुझं जातं मला काय?
हा हा हा.
तिळगुळ घे, गोड गोड बोला.
तो माझ्याकडे काय फिरला? फिरव आता.
धर बाय, तुला माझ्याकडून फुलं. बाय दादा, तुम्हाला दिलंय.
मी तर मग तुला हे साईडला टाकून काढा ना एक अण्णा माझ्या नदीला.
कुकू लावा तिकडे, कुकू लावा.
मोठ्या भांड्यात लावा त्यांना.
काढा ना. हा, अण्णा आता हातात घ्यायला.
चल चल चल.
काय पण तिळगुळ द्या.
बाई, माझं तर सगळं नागून उडून टाकलंय.
पाया पडू द्या, पडू द्या ना. मोठे आहेत, दडू आहेत तुम्ही. कुठे गेलते सावकार? धरा तुम्हाला बी.
ಪ್ರಸಾದ ತಗೊಳ್ಳಿ, ಪ್ರಸಾದ.
धरा सावकार.
त्याने नुसता परसाद द्या म्हणा.
चमच्याला द्या हा.
ते तर गेले सावकार.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
कन्नडी नको.
कन्नडी नको, मराठी बोला. इकडे माडंगिला सावकार.
पाठवायच्यात बघ, नाही तर मार खायची.
हा, इकडे माडंगिला
उले
मग त्या काल बाया कशा नेऊ लागल्या इथून बाजारामध्ये?
हा इकडे मार मारता येते.
ಹಳಿ ಹಳಿ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ.
होळी.
ಹಳಿ ಅಷ್ಟ ಮಾಡ್ತಾರೆ.
खरं.
तिथं बांगड्या भरतात तिथल्या बाया.
हा?
ಯಾರು ತಲೆ ಕಟ್ಸಲ್ರಿ ಹಬ್ಬ ಇಲ್ಲ.
हा.
ಈ ಹಬ್ಬ ಇಲ್ಲ, ದೀಪಾವಳಿ.
झाले तितकं गोर माझ्या काढा.
दिवाळी ನಮ್ದು ವರ್ಷ ಇದು ಚಲೋ ಚಲೋ ಗಂಡದ ಸಣ.
जरा मला तिळगुळ दे, नागून माझं खाल्लंय, खाऊ दे नाही. झोळी पुढे घेतली वजन यायना.
ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತಾರ.
तिकडे जायचंय नागूरला.
ಮತ್ತೆ ಈಗ ಐತಿಲ್ಲ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಗಂಡದ ಉಪವಾಸ.
बाजूर.
ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿ.
ते नुसतं झालंय बरं चमचा.
घ्या आणि गोड गोड बोला. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आमची मकर संक्रांती अशी असते कारखान्याला आल्याच्या नंतर कसं बघा का सगळ्या बायका सोबत सगळ्या, आणि कसा आनंद असतोय उगा, लय आनंद असतोय. तर तेव्हा का कुणी तिकडं तर कुणी इकडं, एकड एकड असतात, जवळ जवळ नाही बरं का बसत, आम्ही लांब लांब असतो. हा, उगाच नाही माय.
घ्या नाव.
नाव घ्या खरं आता, कशा बी घ्या, कशा बी घ्या, पण घ्या.
त्या दिदीचं असंच होतंय.
येतच नाही तर करावं काय?
कसं काय येत नाही?
नाही.
अन्य झालं. घ्या नाव, नाव घ्या. घ्या गेले बरं.
चालू कर म्हणल्यावर चालू करा.
बाई, आम्हाला येत नाही तेवढे खास नाव.
अगं आम्ही म्हाताऱ्या बाया आहेत की काय घ्यायचं?
पोरीला नाव शिकवायला.
ते अंग तर आला तरी बोलाय.
कसं आलाय अंग?
घेते म्हणा पुरणपोळी काहीतरी असं.
नाही नाही. हा.
मी खाते पुरणपोळी.
मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, सुनील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वाटायली. बंदुकीची गोळी.
तर घ्या आता सगळ्याजण नाव घ्या, हा, पटापटा नाव घ्या बघा. ए, घे नाव.
नाही, मला ते घ्या ना.
बरं काय घ्या.
ते फुल कोणाचं पडलंय?
घ्या कुणी पटकन घ्या.
माझं
आठवले ना.
माझं नाही माहित.
माझी काढा दोन तीन तिकडं.
ते व्हिडिओ काढत नाही.
माझ्यावर तुम्ही बी पटकन राहत्या, तुम्हाला ह्या बारीन नाही सोडणार मी. त्या दिवशी सोडलं पण ह्या बारीन नाही आता.
वा वा वा.
हा हा, येतच नाही म्हणायचंच नाही, काय बी
हम्म हम्म
चांदीच्या ताटात.
घ्यायचं.
ए, हम्म.
हा, ते घ्यायला लागले, थांबा.
माझा व्हिडिओ काढ.
मन मन आठवलं का?
बाबासाहेबाची लेख मी गौतम बुद्धाची उपासिका, प्रवीणरावांचं नाव घेते. सॉरी सॉरी, चुकलं ग माय, की ध्यानात आणून आणून कटाळा आला मला.
हा, थांब थांब.
लय लांबणीच आहे पण ते ध्यानात बसा नाही ना.
हम्म.
जे सोपं आहे ते घ्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घालते वाकून, प्रवीण वाघमारे यांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हम्म हे घे आता तू.
मला नाही होत.
तसं नको ना म्हणू.
मला एकच येतं, घेतलेली.
चल ये मान राखायला, ये मान राखाय.
तू काय व्हिडिओ काढायलास का काय करायलास नाही?
काढ की.
चांगल्या घ्या नावा ना.
अर्धाच
हे घ्या आता. हसू नका घ्या.
जवळ दे तिला फोटो किती काढायची ती काढते, पुन्हा मी देणार नाही.
संक्रांतीच्या आपण वेळ काढायला तो वेळामध्ये.
लवकर लवकर काढ.
आण ना माझे काढा आता.
हो.
नाही भारी
काढा की दोन तीन.
गुलाबाला फुल
भारी काय नाही, जसे येते तसेच आपल्याला कोणी काय म्हणणार नाही आपल्याला की हे असे का घेतले म्हणून.
ना गुलाबाचं फुल तुम्हाला ठेवा, माझे फोटो काढा.
होय दीदीने सांगितलं ध्यानात आहे ना?
काढा ना अण्णा दोन तीन.
बघा बरं.
डुगु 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 डुगु.
चांदीच्या ताटात हळदी कुकाच्या राशी, आजीला नाव यायला सांगत होते की.
हम्म. अ, बघा यांनी किती भारी नाव घेतलं, येत नाही येत नाही म्हणून.
परत परत एकदा.
चांदीच्या ताटात हळदी
आय तू ए, थांब थांब,
बटाट्याची भाजी,
राशी.
तुमचा कालवा बंद करा, कालवा बंद करा.
चांदीच्या ताटात हळदी कुकाच्या राशी, नवनाचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मका आणि पुढं.
थांबून थांबून असं नाव घ्यावं लागतंय. हे घे.
मला नाही ना येत.
तसं येत नाही म्हणू नका.
हा, मला नाही येत. मान ये काय म्हणते?
आणि नाव आहे पाण्यात.
ती आहे ना हे वापस पाहायला.
हा, हातात बांगड्या.
हा, आणि पायात लुगडी आहे.
हातात बांगड्या.
पायात.
नाही बघा, ध्यानात राहत नाही.
घर सासूबाई म्हणते बांगड्या भर, ननंदबाई म्हणते थोड्याच भर, राव प्रवीणराव म्हणतात काय भरायच्या ती भर, माझ्या जीवावर ऐश कर.
बघा बरं, मी दुसरं घेते हा.
बरं, दुसरं घे.
ते खाऊन घ्या. कोणतं? ते मग महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले आणि लक्ष्मणच्या जीवा करता आई वडील.
हा,
आ, येत नाही, खरंच येत नाही.
बोला.
येत होते जात होते, घडीत वाजला एक आणि
हो. हा?
गप्पा ना अण्णा.
अ, चलू द्या.
येत होते जात होते,
काय द्यायचं?
ऐ थांब, नाव गेलेत बाया.
घडीत वाजला एक. आणि सर्जेराव पाटोळ्याचं नाव घेते, ज्ञानदेव गायकवाडची लेक.
बघा थांबून थांबून कसं लगे नाही म्हणायचं मला येत.
आ, एकच नंबर.
संपला मग नाही.
कर की बंद आता.
आला बाप्पा पकडून पकडून आला. झाले म्हणले असेल कवर कोण शिकत नाही तिकडं.
काय झालंय? भाकर खाल्ली नाही का? या इकडं, फोटो काढा माझा.
बस चल.
या की.
तुमच्याकडं काय नसतंय तसं.
तर माझ्या गाजरात तुला.
म्हणा की त्यांना गंडाचं नाव सांगून द्या.
हा मावशी,
गंडाचं नाव.
तिळगुळ घ्या लेव और गंडा कन हेसरा हेळ.
तुझं नाव घेतो.
गंडा हेसरा.
सिद्धराजा.
अगं माय.
शिवराज.
माई मग एक वाटी कुठे नेली?
फोटो काढतेस का काय? हा. हो.
हे बघा, कर्नाटकच्या मावशी पण आल्यात आम्हाला ओसायला. त्यांना तर माहिती पण नाही कसं ओसायचंय, तरी पण आल्यात. ते बघा, असं लावलंय आम्हाला हळद त्यांनी गालाला. त्यांच्याकडे अशी पद्धत.